विधानसभा निवडणुकीत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव सेना आणि भाजप यांच्या राजकीय कुरघोडी पाहावयास मिळाल्या असतानाच आता मुंबईच्या दादरमधील हनुमान मंदिराला पाडकामाच्या नोटीसीवरून Uddhav Thackeray आक्रमक होत थेट हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजपला घेरत आहेत. शनिवारी Aaditya Thackeray यांच्या नेतृत्वात ठाकरे गटाचे कार्यकर्ते हनुमान मंदिरात महाआरती करून आंदोलन करणार होते. मात्र त्याआधीच भाजपचे नेते मंगल प्रभात लोढा यांनी मंदिराला भेट दिली. त्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून या नोटीसीला स्थगिती देण्यात आली. ठाकरे गटाच्या आंदोलनाआधीच भाजपनं ही खेळी केली. दरम्यान मंदिर परिसरात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी ठाकरेंवर टीका केल्यानं उद्धव सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव सेना आणि भाजप पुन्हा आमने सामने आल्याचं दिसून येत आहे. काय आहे हे हिंदुत्वाचं राजकारण, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. 2019 मध्ये महाविकास आघाडीसोबत गेल्यानं Uddhav Thackeray यांनी बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्वाचे संस्कार बाजूला ठेवले असा आरोप वारंवार भाजपकडून केला जात होता. 2022 मध्ये शिवसेनेत बंड करून बाहेर पडलेले एकनाथ शिंदे व त्यांचे 40 शिलेदारही सातत्यानं हाच आरोप करायचे. त्यात काही प्रमाणात तथ्यही होतं म्हणा, पण Uddhav Thackeray मात्र आपण हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून जराही दूर सरकलेलो नाही असं वारंवार स्पष्टीकरण द्यायचे. आमचं हिंदुत्व शेंडी जाणवायचं नाही असंही सांगायचंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी मुस्लिम संघटना व समाजानं काँग्रेस राष्ट्रवादीसह उद्धव ठाकरेंच्या पक्षाला भरभरून पाठिंबा दिला. त्यामुळे महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं व भाजपचा विजयी रथ रोखण्याचं मुस्लिम समाजाचं मनसुबे पूर्ण झाले. बरं, हा पाठिंबा उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडल्यामुळे दिला होता का? तर नाही. भाजपच्या विरोधात दंड थोपटून कुणीतरी उभा आहे त्याला पाठिंबा म्हणून हे मतदान होतं. जे काँग्रेस राष्ट्रवादीला जमलेलं नाही ते Uddhav Thackeray करू पाहत आहेत. यातून आपलेही मनसुबे पूर्ण होत आहेत हे मुस्लिम समाजाला कळून चुकलंय, म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला होता. विधानसभेत मात्र हे चित्र दिसलं नाही, त्यामुळे महाविकास आघाडी पराभूत झाली. आता पुन्हा महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी आपण हिंदुत्वाची कास सोडलेली नाही हे सिद्ध करण्यासाठी उद्धव ठाकरेंचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भाजप व शिंदे सेनेकडून वारंवार होणारे आरोप खोडून काढण्यासाठीही त्यांना एक आंदोलनाची गरज वाटत होती. ही संधी दादरच्या एका मंदिराच्या माध्यमातून मुंबईत ठाकरेंकडे चालून आली. दादर पूर्वेकडील रेल्वे स्थानकाच्या बाहेर असलेल्या 80 वर्ष जुन्या हनुमान मंदिराला रेल्वे विभागाकडून पाडण्याची नोटीस देण्यात आली होती. यावरून Uddhav Thackeray यांनी थेट भाजपवर निशाणा साधला. हे कुठलं हिंदुत्व आहे? हिंदूंना भयभीत करून त्यांची मतं घ्यायची इतकंच त्यांचं हिंदुत्व शिल्लक उरलंय का, असा सवाल ठाकरे यांनी भाजपला केला होता. त्यावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंवर प्रतिहल्ला करण्यात आला. हिंदुत्वावरून दोन्ही पक्ष भिडल्याचं दिसून आलं. दरम्यान दुसऱ्या दिवशी Aaditya Thackeray यांनी मंदिरात महाआरती करण्याचा इशारा दिला होता. हा मुद्दा ठाकरे कॅश करत असल्याचं लक्षात येताच आदित्य पोहोचण्यापूर्वीच भाजपचे नेते मंगल प्रभात लोढा यांनी हनुमान मंदिराला भेट दिली. लोढा यांनी मंदिर विश्वस्तांसोबत चर्चा करून थेट रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि रेल्वे प्रशासनाशी चर्चा केली. यावेळी मंगल प्रभात लोढा म्हणाले की रेल्वे प्रशासनानं जो आदेश काढला आहे त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. मंदिरात पूर्वीप्रमाणे आरती आणि पूजा सुरूच राहील, मंदिर हटवलं जाणार नाही असं लोढा यांनी सांगितलं. पाठोपाठ भाजप नेते किरीट सोमय्या हेही हनुमान मंदिरात दर्शनासाठी पोहोचले. सोमय्या म्हणाले की हनुमान चालीसा बोलल्यानं राणा दाम्पत्याला तुरुंगात टाकणारे Uddhav Thackeray आता विधानसभेत सुपडा साफ झाल्यानं पुन्हा हनुमानाच्या चरणी आल्याचं पाहून आनंद होत आहे. Aaditya Thackeray हे मंदिरात महाआरती करण्यासाठी येणार असल्यानं आधीपासूनच ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र सोमय्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केल्यानंतर ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. त्यावेळी त्यांनी आक्रमक पवित्रा घेत किरीट सोमय्या यांना मंदिरातून बाहेर काढण्याची मागणी पोलिसांकडे केली होती. सोमय्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील सुरू करण्यात आली. त्यामुळे भाजप आणि सेनेचे कार्यकर्ते आमने सामने आल्यानं गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. काही वेळानं Aaditya Thackeray ही तिथं पोहोचले. त्यांनी हनुमान मंदिरात महाआरती केली. त्यापूर्वी पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, निवडणुकीआधी हिंदू मंदिरांवर काहींनी दावा केला, मंदिराच्या जमिनी खरेदी केल्यास अशा अनेक अफवा भाजपनं पसरवल्या होत्या. निवडणुकीत हिंदूंना पूर्णतः वापरून घेण्यात आलंय. मात्र निवडणुका झाल्यानंतर विशेषतः भाजपचं सरकार सत्तेत येताच हिंदू मंदिरांना नोटीस बजावली जात आहे. भाजपचं हे बेगडी आणि दुतोंडी हिंदुत्व समोर आलं असून त्यांच्या सत्ता काळातच देशात हिंदू मंदिरं धोक्यात आल्याचा आरोप ठाकरे यांनी केला. उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेनंतर घाईघाईत स्थगिती देण्यात आली. शिवसेनेच्या भूमिकेमुळे मंदिराच्या नोटीसला स्थगिती देण्यात आली. यामुळे भाजपचं नकली हिंदुत्व उघड झालं आहे असा आरोपही Aaditya Thackeray यांनी केला. देशात हिंदुत्ववादी सरकार आहे असं सांगणाऱ्या भाजपच्या सरकारमध्ये मंदिराला नोटीस आली. त्या विरोधात हिंदूंमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्यानंतर सारवासारव सुरू केली. तसंच तातडीनं स्थगिती दिली. त्यानंतर भाजपचे लोक नोटीस विरोधात आंदोलन करत आहेत. मात्र स्थगिती देण्याऐवजी नोटीस रद्द करावी अशी मागणी आदित्य यांनी केली आहे. एकूणच दादरमधील एका छोट्याशा मंदिरावरून उद्धव सेना भाजप यांनी आपलंच हिंदुत्व कसं खरं आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय. अशा छोट्या मोठ्या चकमकी आता मनपा निवडणुकीपर्यंत मुंबईसह राज्यभरात सुरूच राहतील यात काही शंका नाहीये. याचं कारण म्हणजे राजकीय पक्षांना हिंदुत्ववादी धोरण किंवा भक्तांच्या भावनांशी काही देणं घेणं नाहीये, तर आपले राजकीय दुकान चालू राहिलं पाहिजे याची त्यांना जास्त काळजी असल्याचं दिसून येतं.